यहोवा देवाने संपूर्ण जगाला जे आदाम आणि हव्वाने व मनुष्यजातीने पापे केली होती त्यातून मुक्ती मिळवून देण्यासाठी आपला पुत्र प्रभू येशू ख्रिस्त याला कोकरा म्हणून पृथ्वीवर पाठवले. यशया अध्याय त्रेपन्न ओवी चार ते नऊ. आदाम आणि हव्वाने केलेले पाप सर्व मानवजातीला लागले. ते धुवून काढून मानवजातीला पुन्हा देवाचे लेकरे होण्यासाठी यहोवा देवाने त्याचा पुत्र प्रभू येशू ख्रिस्ताला तो पृथ्वीवर पाठवणार आहे व त्याला किती दुःख सहन करावे लागतील हे यशया भविष्यवाद्याच्या मार्फत कित्येक वर्षापूर्वी लिहून ठेवले ते असे. खचितच त्याने सर्व मानवजातीची दुःखे व पापे येशू ख्रिस्तावर लादली. त्याला असह्य वेदना होतील अशी दुःखे यहोवा देवाने दिली. आम्ही म्हणजे मानवजातीने त्याला मारलेला, देवाने हाणलेला आणि पिडलेला असे मानले, परंतु तो मानवजातीने केलेल्या अपराधामुळे यहोवा देवाने त्याला घायाळ केले होते. त्याला मानवजातीच्या पापामुळे यहोवा देवाने चेचले होते. आम्हाला मानवजातीला शांती मिळण्यासाठी व पापाची मुक्ती मिळण्यासाठी त्याला यहोवा देवाने शिक्षा दिली आणि यहोवा देवाने येशू ख्रिस्ताला मारलेल्या फटक्यामुळे मानवजातीला आरोग्य मिळणार होते. मानवजात सर्व मेंढरासारखी भटकत होती, परंतु त्याला मेंढपाळ नव्हता. म्हणून यहोवा देव येशू ख्रिस्ताला पृथ्वीवर सर्व मानवजातीचा मेंढपाळ म्हणून पाठवणार होता. यहोवा देवाने सर्व मानवजातीचा अन्याय येशू ख्रिस्तावर ठेवून मानवजातीला मुक्ती देणार होता. योहान अध्याय एकोणीस ओवी दहा ते अकरा. येशू ख्रिस्ताला पिलाताकडे उभे केल्यानंतर पिलात येशू ख्रिस्ताला म्हणतो, तुला सोडायचे किंवा मृत्यूदंडाची शिक्षा देणे हे माझ्या हातात आहे, परंतु तू माझ्याशी काहीच बोलत नाही. तेव्हा येशू म्हणाला, यहोवा देवाने मला क्रुसावर टांगवण्याचा अधिकार तुला दिला नसता तर माझ्याविरुद्ध तुला काही अधिकार नसता. परंतु यशया भविष्यवाद्याच्या मार्फत जे भाकीत केले होते ते यहोवा देवाची इच्छा पूर्ण होण्यासाठी हे झाले आहे. मत्तय सत्तावीस ओवी सेहेचाळीस. येशू ख्रिस्ताला क्रुसावर टांगवल्यावर नवव्या तासाला येशू ख्रिस्त यहोवा देवाकडे विनंती करून म्हणतो, माझ्या देवा, माझ्या देवा, तू मला का टाकून दिले आहेस? येशू ख्रिस्त स्वतः यहोवा देवाला देव मानतो, तर येशू ख्रिस्त देव आहे का? तर नाही.
योहान एकोणीस ओवी अठ्ठावीस ते तीस. यहोवा देवबापाने निरनिराळ्या संदेशामार्फत शास्त्रलेख लिहिला होता. तो पूर्ण होण्यासाठी व येशू ख्रिस्ताला क्रुसावर मरण देण्याचे जे लिहिलेले होते व त्याला आम दिला जाईल, हा शास्त्रलेख पूर्ण होण्यासाठी येशू ख्रिस्तावर क्रुसावर येशू ख्रिस्ताला क्रुसावर टांगवल्यावर नंतर तो म्हणाला, मला तहान लागली आहे. त्यासाठी त्याला काठीच्या टोकाला आंबीने भरलेला स्पंज देण्यात आला. तेव्हा येशू ख्रिस्त म्हणाला, यहोवा देवबापाने ज्या भविष्यवाच्यामार्फत होणाऱ्या गोष्टी लिहिल्या होत्या त्या पूर्ण झाल्या आहेत. लूक अध्याय तेवीस ओवी चौवेचाळीस ते सेहेचाळीस. तेव्हा दिवसाचा सुमारे सहावा तास होता आणि सूर्याचा प्रकाश नाहीसा होऊन नवव्या तासापर्यंत सर्व देशावर अंधार पडला आणि पवित्र स्थानाचा पडदा मधोमध फाटला. आणि येशू मोठ्याने ओरडून म्हणाला, हे बापा, मी माझा आत्मा तुझ्या हातात सोपवत आहे. येशूला दिलेल्या सात आत्म्याद्वारे सर्व कार्य व यहोवा देवाची संपूर्ण इच्छा पूर्ण केल्यानंतर त्याने यहोवा देवाने दिलेले आत्मे आपला देव यहोवा याच्या हातात सोपवून आपला प्राण सोडून दिला. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira builder, praise God. हा.